तर हाय नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे आज आज पाईपलाईन आपली फुटलेली आहे मित्रांनो गावाची. तर त्या पाईपलाईनीला आपण पाणी व्यवस्थित येत नाही, तिथे एअर पकडतं, तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. ते बघा आमचे काका आहे शांताराम काका, तिकडे भाई चाललेला आहे पुढे. तर आज आम्ही जंगलामध्ये जाणार आहोत. तर जंगलामधली आज जंगल सफ सवारी आज कशी होणार आहे आणि पाईपलाईन जी पाणी तुम्हाला दाखवतो कसे उडतं ते, तर त्या ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ राहा मित्रांनो. बघा ही आज पहिल्यांदाच एक वेगळी आगळी वेगळी व्हिडिओ बनवणार आहे मी जंगलामधली. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण जाऊया जंगलामध्ये आलेलो आहोत भरपूर. बघा त्या ठिकाणी पाणी उडतंय, बघा भाई गेलेला आहे आमचा. हे बघा इथे खुटी मारले. बघा मित्रांनो पाणी किती वर उडाला.
ही चांगली आहे मग शेत.
ह्या ठिकाणी मित्रांनो एअर पकडलेला असतो. बघा किती उंच उडते पाणी.
हा झोपके देतो ना तो येड आहे त्याच्यामध्ये.
हां ते बघा
असं हलतंय ना,
आता एक आपण काढून जाते, येताना
लावून द्या.
लावायचे त्या पुन्हा. तर चला पुढे जाऊया. तर आपण पुढे जाऊया. ती बघा एक गाडी पुढे गेलेली आहे मित्रांनो. रस्ता बघा एकदम डेंजर रस्ता आहे. तेव्हा तिथं आपल्याला गाडी लावायची आहे, त्या ठिकाणी आपण गाडी लावून घेऊया. बघा मित्रांनो हा पूर्ण जंगल आहे, आपल्याला पूर्ण वरपर्यंत जात आहे त्या साईडला. मित्रांनो हा बघा सर्प बघा किती मोठा आहे बघा.
सामान आहे.
बेडका बिचारा बेडूक सुटला रे त्याच्यात ना.
हे बघा किती सर्प मोठा होता. बघितला तुम्ही मित्रांनो, जंगलात काही होऊ शकतंय.
हा बेडूक वाचला. हा वाचला रे.
आता सुरुवात.
नाही तू पकड आणि मग मी पकडला ना मग आले तर ते आम्ही घेतो आता.
हां <laughs> काटे वगैरे खूप आहेत. तर आता आपण आतमध्ये जायची सुरुवात केली मित्रांनो. बघा जंगलामध्ये पूर्ण आतमध्ये जायचं आहे.
हा हा
हा काय वर चढायला लागतं आपल्याला एकदम. डोंगर आहे मित्रांनो हा. तर पाणी व्यवस्थित गावात येत नसल्यामुळे मित्रांनो आम्हाला हा जावंच लागतं, महिन्यातून एकदा तरी या रुडवाला यायला लागतं. तर आज योगायोगाने आपण आलेलो आहोत आणि पावसाचे दिवस, हा थोडा पाऊस पण कमी आहे. हे बघा ही पाईपलाईन बघा, प्रत्येक गावची पाईपलाईन इकडे दिसते तुम्हाला. तर हा बघा ह्या ठिकाणी सुद्धा एक एअर आहे.
काढून दुसरी आली कोणतरी
हा
तिथे आपली काढून दुसरी आली कोणतरी,
हे बघा एक खुटी मारलेली आहे. हे बघा हा ते खुटी काढल्यानंतर बघा किती पाणी उडेल.
ती आपली होती.
हा बघा मित्रांनो, बघा किती वर पाणी उडालाय. बघा काका आमच्या आहे त्या साईडला, पाणी बघा किती उडतंय. अजून खूप वर जायचं आहे आपल्याला. काका अजून किती जाऊन लांब जायचं तरी पण भरपूर अंतर आहे.
हो, दोन किलोमीटर.
बघा अजून दोन किलोमीटर आम्हाला चालायचं आहे आणि संध्याकाळ होईल आपल्या, संध्याकाळ होईल का यायला?
हो हो, काळू पडत.
बघा आम्हाला संध्याकाळ होईल यायला. तर आत्ताच आम्ही आलेलो ते दुसरा एरिया तुम्हाला दाखवला काढून. तर वर जाऊया अजून.
हा होता एकदा
हां एक काठी घे आपल्याला तोडून. बघा एक जंगलात आपण मगाशीच बघितलं आपल्याला सर्प दिसला होता, त्यामुळे भाई आपल्याला काठी घेते हातात
सापाला पकडायला.
<laughs> चाफायला पकडायसाठी काठी घेते.
आता पोती घे.
पुढे पुढे जायचं.
ते पॅन्ट नाही घालून आलं, आता मच्छर पडून मारणार.
हा
तर बघा ह्याच्यातून जंगलातून जावं लागतं आतून आपल्याला. आता भरपूर झाडं वगैरे आहेत. हे पाईपलाईन पूर्ण वर धरणापर्यंत गेले, आपल्या तिथपर्यंत जायचं आहे.
अरे भरपूर काका पाठी आहेत. काका भरपूरच आतमध्ये आपण आलेलो आहोत. बघा एकदम पूर्ण आतमध्ये इथे सुद्धा एक वाहते बघा, तिथे तुम्हाला दिसतंय.
कोणाचं समजत नाही.
एकदम थोडा पाणी उडते. तर तर तिकडे पुढे जायचं अजून.
अरे आपला हा
नाही, आपला हा आपला नाही
तर जाऊया आपण पुढे.
अरे हा आपला
हा आपला खालच्या
येतो म्हणून आणि माझ्या गावाला सांगतात तुमचा लीक आहे, तुमचा लीक आहे म्हणून खोदला आणि लीक ह्यांचा पाहिजे.
हां हां हां
आता काय खोदला साहित्य नेलं सगळा पण बांधून टाकलं, पुन्हा बांधून टाकला. मग लीक काढलं, काय करतील?
हो ना. बघा किती आतमध्ये आपण आलेलो आहोत जंगलात. पाला वगैरे ताणे आहेत. तर भरपूर आपल्याला उंच चढायचं आहे. काका काका पाठवून येतात सावकाश सावकाश, पण वर चढतो. खूप दमसुद्धा लागलेला आहे. भाई त्या साईडला पुढे चाललाय तो बघा. खूप अजून भरपूर लांब आहे मित्रांनो. या ठिकाणी कधी कधी मोराची पिसंसुद्धा मिळतात, मोर बघायला मिळतात, माकडं वगैरे, तर ससे वगैरे.
डुक्कर.
पण आता पाणी कमी असल्यामुळे पाऊस आपल्याला काय दिसला नाही, तरी पण मगाशी बघितलाच तुम्ही, सर्फ मिळाला आपल्याला बघायला पहिलाच. तर हा बघा इथं आपला पाणी मेन पॉईंट, पण पाणी जातं आहे आणि बंद केलं आहे. कसे दगड वगैरे टाकून ठेवलेले आहेत.
हो
इथून पण खुटी काढले भाई मला वाटते का, इथे पण काढलेली आहे खुटी कोणीतरी.
हो लागून लागून अकरा वाजे येतो चल.
हां
हा बघ, हा फोडलाय मुद्दाम आणि पाणी घेतो तिथे.
हां हा कोणाचा लाईन आहे? हां
मजगावले
मग
<laughs> पहिले आपली फोडली होती पाईपलाईन, तर त्यांची फोडली. हां तर भरपूर अजून आतमध्ये जायचं आपल्याला, खूप अजून वर आहे. तर जाऊया बघा.
तर आपल्याला यायला मला वाटतं कदाचित संध्याकाळसुद्धा होऊ शकते. झाडं आतून जावं लागतं. बाबा काटे वगैरे भरपूरच आहे. तिकडे भाई आमचा पुढे गेलेला आहे. तर मित्रांनो, आम्हाला पाणी जर एअर पकडलं असेल तर आम्हाला काढावा जायलाच लागतं, कारण का आम्ही आम्हाला माहीत आहे कोण पण येऊन कोण माहीत नसेल का जे रस्ता आतमध्ये भरपूर आहे. आणि मित्रांनो, जो पाईपाची एअर काढायचं माहिती आमच्या भाईला माहिती आहे कुठे कुठे एअरचे पॉईंट आहेत, तिथून तो बरोबर बघून जातो. पण भर पूर्ण जंगलात मित्रांनो गाडी पुढे येऊ शकत नाही. तिथून आम्हाला दोन ते तीन किलोमीटर चालतच जावं लागतं आणि चालत यावं लागतं, कारण धरण खूप वर असल्यामुळे. तर आम्ही चाललोच पुढे पुढे. ते बघा आणखीन भरपूर अंतर आहे, पाईपलाईन तुम्हाला दिसतच आहे. दन घनदाट झाडीसुद्धा बघा पूर्ण. ह्या साईडला बघा किती खोल आहे ह्या साईडला. तर मित्रांनो, जर पाय वगैरे घसरलं तर डायरेक्ट खाली जाण्याची शक्यता असते. हे बघा इथे सुद्धा पाईपलाईन फुटलेली आहे आपली पाण्याची. पाणी उडते बघा. हा बघा कसा पाणी उडते. अशी पाईपलाईनची एअर ही आपली नाही आहे, हां
खाडी फोडा, खाडी फोडा.
खाडी फोडाची आहे ती. आणि बघा खाली बघा नदी आहे मित्रांनो. ह्या साईडला एक छोटीशी पाणी बघा कसं खाली तुम्हाला दाखवतो. तर
छोटासा धबधबा आहे.
आणि हा बघा हा मित्रांनो छोटासा आहे धरणाचा खालचा भाग, छोटासा धबधबा इकडे सुद्धा आहे. हा बघा इथून पाणी येतोय. असा दरवाजा आहे मित्रांनो, हा ओव्हरफ्लो झाल्यानंतर दरवाजा उघडतात हा पाण्याचा. भरपूर पुढे गेलेत ते, तर मला जावं लागेल. इकडे मित्रांनो आदिवासी वगैरे लोक येतात जास्त. हे बघा झाडं तोडून नेतात, ते साला काढलेले आहेत झाडांच्या. तर आपण फायनली आपण ज्या ठिकाणी यायचं आहे त्या ठिकाणी आलो. हे बघा ही तुम्हाला तिथे दिसते ती वरती एक छोटी रूम आहे, तिथे सर्व पाईपलाईन जॉईन केलेले आहेत आपल्या. इथे एक बघतोय.
तारीख आता वेगळी झाली ना फिक्स. तारीख
काय
तारीख चेंज केली हो.
कसली? हां हां
ठीक आहे की कोणतरी तर
बघा इथे एक एअर आहे आपला, आठवा एअर आहे हा.
आठवा. हम्म. आठवा.
असे काका किती आहेत आपले?
हा शेवटचा.
हा शेवट आहे बघा, आठ आपले एअर आहेत, हा शेवट आहे. तर बघा ह्याच्यात सुद्धा पाणी खूप उडेल वर. हा बघा मित्रांनो, काय फोर्स आहे बघा मित्रांनो. तो आता भिजणार.
वरती गेला. कारंजा कारंजा.
कारंजे बघा कशा उडतात, खूपच वर उडाल्यात
चांगलं आहे रे, काय प्रॉब्लेम नाही.
बघा पावसासारख्या.
एवढा वर्ष जाऊन जमतं, काय घालवायची गरज नाही तिथे.
मधल्या लाईनला नाही ना कुठं आहे परत?
तर आता दम लागलो, दमलो आम्ही, तर बसतो थोडा,
नाही,
ते ह्याच्या इथून खालपर्यंत असं
खूपच दम लागलेला आहे.
आता काही तिथं हलवायची पण गरज नाही.
थोडा आपण बसून घेऊया.
बस
झटके देते काय तो पुढे?
एअर पकडतो थोडं थोडं.
किती पाणी उडालाय तो, भरपूर वर पाणी उडतंय तो.
तो जो झटके देतो ना तो एअर असतो, आता निघून जाईल.
पूर्ण चारी साईडला जंगल आहे. हा बघा एअर काढलेला आपण.
पडली.
ज्या ठिकाणी वाल आहेत आपले मेन, त्या ठिकाणी आपण आलेले आहेत. हे बघा तिथे भिंतसुद्धा पडलेले आहेत काही.
चल कोयती घेऊन.
तर आता आपण जाऊया आतमध्ये, तुम्हाला दाखवतो आपला वाल कुठला आहे तो. हे बघा जंगलात खुबेसुद्धा आहेत, वाल खुबे बोलतात त्यांना. हे बघा वाल खुबे, हा कोयती.
कोयती
बाकी झाडं सुद्धा भरपूरच झालीत.
झाड जरा कमी झाली.
हम्म. हे बघा दोन वाल खुबे मिळाले मित्रांनो. ह्या ठिकाणी अजून शोधले तर भरपूरच मिळतील. हे बघा वालेतले खुबे, काले खुबे आहे इथे, सोडायचे पण त्यांना.
काठीचे फटके मारत मारत जा.
रस्ता बनवतोय तो.
होय, काठीचे फटके मारत मारत जा.
हा हा बरोबर बरोबर. आतमध्ये
ते त्यासाठी माहिती लॉक होता तो,
लॉक आहे ना. हा आता पडले ना भिंत, हा शॉर्टकट
हां म्हणून इथून जायचा. पहिले लॉक होता त्या साईडला.
लॉक आहे, भिंत पडली ना माझ्या पावसात,
हां पावसात भिंत पडले त्या ठिकाण. आता आपलं जायचं आतमध्ये.
त्यामुळे आपल्याला कट झालं.
हां बघा पाईपलाईन बघा किती आहेत. तर जाऊया आपण आतमध्ये. बघा आतमध्ये किती पाईपलाईन आहेत.
ही अवस्था आहे.
हे बघा ही सर्वात मोठी मित्रांनो पाईपलाईन आहे, ह्याच्यातून पाणी जातं आणि ह्या प्रत्येक गावच्या पाईपलाईन आहेत. हे बघा प्रत्येक गावातली लोकं येतात सोडण्यासाठी आणि काही लोकं दुसऱ्यांचं पाणीसुद्धा बंद करून जातात, वाल वगैरे तोडतात. लॉक केलेले होते. हे बघा इथे लॉक आहे. तर ह्याला बरोबर माहीत आहे कसा साईडला फिरवायचा तो. बघा त्याने फिरवलेला आहे. तो पण आपलाच आहे भाई, दोन्ही बघा दोन्ही आहेत आमचे.
आपण आपला हम्म. दोन आपण जॉईन करून घेतले.
हां त्या साईडला सुद्धा आहे. आणि ही बघा ही पूर्ण शेड मित्रांनो खराब झालेली आहे. बघा काही ठिकाणी पडलेली सुद्धा आहे. हे भरपूर जंगलात असल्यामुळे इकडे कोण जास्त येत नाही लोक. बघा हा मेन मोठा वाल आहे ज्या ठिकाणी ह्या पायपात हां gate wall मेनचा gate wall आहे, तिथून पाणी वरती धरण आहे.
हा gate wall main main gate wall.
तर मित्रांनो आता आपण धरणावर चाललेलो आहोत, तुम्हाला दाखवतो ज्या ठिकाणून पाणी येतो. तर आता धरणावर आपण बघा किती आतमध्ये रस्ता आहे, भरपूरच मित्रांनो झाडं वगैरे आहेत, यातून जावं लागतं आपल्याला. हे बघा आतमध्ये जंगलातून खूप जंगलात आमचं धरण आहे. काही धरण रोडवर सुद्धा असतात, काटे आहेत. हां थोडा थोडा काटे लागतील. बघा मित्रांनो जंगलात यासाठी तर कोयती आणावीच लागते हातात, कधी काही झाडं वाढलेली असतील कुठे सांगू शकत नाही. तर चला आपण जाऊया इकडे पुढे. आणि फायनली काका पाटी आहेत. फायनली आपण धरणावर आलेलो आहोत मित्रांनो. हा बघा आमचा उसराचा धरण म्हणून आम्ही बोलतात, विहूरचा धरण आहे हा, पण उसराचा धरण म्हणून प्रसिद्ध आहे. बघा किती वर्षानुवर्ष आम्हाला पाणी पुरवतो हा धरण, कधी आटत नाही. बघा पूर्ण किती मोठा धरण आहे बघा. पण बघा ह्या ठिकाणी समुद्र सुद्धा दिसते आपल्याला.
नाही, त्याचं नाव काय?
हा बघा
येशीव तर खाशीव.
येशू ते खाशू नाही आहे.
हा पूर्ण समुद्र आहे या ठिकाणी.
मॅप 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 रिसॉर्टचं नाव.
लय भारी रे आतमध्ये नाही करायला.
म्हणजे काय काय स्विमिंग पूल
सर्व स्विमिंग पूल चांगला नाश्ता होतो.
लावून घ्यायचे.
लग्न पण घेत नव्हते पोरगी.
मग
तो पण किती ॲडजस्टमेंट केला त्यांनी?
नव्हती ती.
कुठे लावलेले
माझा
यामध्ये असं आपण लावत लावत जायचं पुढे, जेवढे काढले तेवढे. हे दुसरा आहे, पाणी घेऊन आपला नाही ना हा दुसऱ्यांचाच पाणी उडते.
हा आपला नाही ना.
ह्या साईडने जाऊया.
लोकांना सायको होता.
हां
अरे आम्ही किती फेऱ्या मारला ह्याला.
आम्ही त्याच्या नवऱ्या
हे बघा मित्रांनो, कुड्याच्या शेंगा बघा.
भाजीचा
हे बघा शेंग ज्या भाजीसाठी मित्रांनो उपयोगी आहे ही. बघा, हे घ्या
रानभाजी
रानभाजी, जंगलातील भाजी आहे ही. हे एक नंबर लागते मित्रांनो, क्वचित मिळते ही.
वर्षातून एकदा तरी खावी.
ही फक्त वर्षातून एकदाच येते आणि वर्षातून एकदा तरी नक्की खावी मित्रांनो. ही अशी भेट विकायला येतात आदिवासी घेऊन, भरपूर त्याची किंमत बोलतात. हे बघा ही शेंग बघा.
शुगरसाठी ते एक नंबर, शुगरसाठी ते एक नंबर बाबा.
हां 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 थोड्याच होत्या मला वाटतंय. ह्या हे आदिवासीतले काढत असतील. हे बघ हे बघ हे बघ हे हे बघ खाली हे बघ.
तर कवळेच पाहिजे.
हां कवल्या कवल्या आहेत बघ.
ते आता भेटते ते कवळे
ह्या वर पण दोन आहेत मोठे आहेत. हे बघ
कवळे.
हे बघ इथं वर आहे. हात पोचल ढांग खाली खेचा.
ते इथं कमी झाला काय?
हां
हा हा बा नाही कमी नाही.
तर फायनली आता आपण आपण खाली चाललेलो आहोत मित्रांनो. धरणावरून उतरत आलेलो आहोत. सर्व तुम्ही बघितलेलंच आहे,
एअर निघाला त्यातला, एअर निघाला ना.
पूर्ण एअर निघालेला आहे. मगाशी आपण आलो तर पाणी किती वर उडालेलं आहे मित्रांनो, आता थोडा कमी झालेला आहे, एअर गेलेला आहे बहुतेक. आता आपण इथे खोटी मारून घ्यायची. तर मित्रांनो फायनली तुम्ही बघितला असालच, आता सर्व आपण वाल उडवलेले आहेत.
संदीप बघ, संदीप ए
तर आता आपण
संदीप संदीप.
चाललेलो आहोत घरी.
हा
तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण का आज ही रानात जंगलातली व्हिडिओ मित्रांनो पहिल्यांदाच बनवलेली आहे.
संदीप काय बोलतोस?
तर व्हिडिओ असेच बघत राहा शेवटपर्यंत. तर चला मिळू आपण नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
संदीप काय बोलतो?